Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
एका फोनवर सुटणार चिंचवडमधील नागरिकांच्या समस्या. आमदार शंकर जगताप यांची one call problem solve helpline नागरिकांच्या सेवेत. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या दैनंदिन समस्या केवळ एका फोन कॉलवर सोडवण्याचा नवा उपक्रम आमदार शंकर जगताप यांनी हाती घेतलाय. वन कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह संकल्पना राबवत आपल्या सर्वांची आपली हेल्पलाईन सुरू करताना त्यांनी हेल्पलाईन क्रमांक पंच्याहत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव अकरा अकरा जाहीर केलाय. या हेल्पलाईनद्वारे पाणी पुरवठा, रस्ते, कचरा व्यवस्थापन, आरोग्य, वीज पुरवठा तसेच शासकीय कार्यालयांशी संबंधित प्रश्न नोंदवण्यात येणार आहेत. संबंधित विभागाशी समन्वय साधून त्वरित कार्यवाही केली जाणार आहे. नोंदवलेल्या तक्रारींवर तातडीनं फॉलोअप घेतला जाईल, अशी माहितीही देण्यात आली आहे. आमदार जगताप म्हणाले, नागरिकांच्या समस्या सोडवणं ही माझी जबाबदारी आहे. लोकांना त्यांच्या छोट्या मोठ्या अडचणींसाठी कार्यालयीन दारं ठोठवावी लागू नयेत म्हणून ही हेल्पलाईन सुरू केली आहे. आता फक्त एका कॉलवर प्रत्येक तक्रारीचं निराकरण होईल. या उपक्रमामुळे चिंचवडकरांना मोठा दिलासा मिळणार असून एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या ब्रीदवाक्यामुळे नागरिकांना सोयीस्कर व जलद सेवा मिळेल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.